शिवसेनेचा दणका, डोंबिवलीत रस्त्याच्या डांबरीकरणाला सुरुवात. पार्थलीतील नागरिकांच्या श्वसनाच्या त्रासाकडे पालिकेचे दुर्लक्ष, संजय विचारे यांचा प्रशासनाला जाब. डोंबिवली पूर्वेकडील पार्थली येथील श्री मंगल कार्यालय ते साईबाबा मंदिर या मार्गावरील रस्ता दीर्घकाळापासून दयनीय अवस्थेत होता. पावसाळ्यात रस्त्यावरील खड्डे मातीने भरून सतत धुळीचे साम्राज्य निर्माण झाले होते. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे संजय विचारे यांनी थेट पालिका प्रशासनाला जाब विचारला की नागरिकांना त्रास होईपर्यंत वाट पाहताय का? माजी नगरसेवक महेश पाटील, शिवसैनिक संजय विचारे आणि संजय राणे यांनी प्रत्यक्ष पाहणी करत शहर अभियंता अनिता परदेशी यांना घटनास्थळी बोलवले. पाहणी दरम्यान शिवसैनिकांनी कामात झालेल्या ढिसाळपणाबद्दल ठेकेदाराच्या कर्मचाऱ्याला चांगलेच सुनावले. त्यानंतर अभियंता परदेशी यांनी संबंधित कर्मचाऱ्याला क्वालिटीचे काम करा असा स्पष्ट आदेश दिला. या तीव्र दणक्यानंतर काही वेळातच येथील रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात झाली. पावसाळ्याचे कारण पुढे करत रखडलेले हे सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम अखेर सुरू झाल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. धुळीच्या त्रासातून आता दिलासा मिळेल अशी प्रतिक्रिया स्थानिकांकडून व्यक्त करण्यात आली. काम सुरू झाल्याबद्दल संजय विचारे यांनी पालिका प्रशासनाचे आभार मानले.
मागणी हीच आहे, आम्ही अ, अनेक महिन्यापासून संजय विचारे असतील, आमचे संजय राणे उर्फ अण्णा असतील, आम्ही अनेक दिवसापासून पाठपुरावा करतोय की हा रस्ता बनला पाहिजे. कारण अ, गणपती झाले, दसरा झाला तरी अजून इथे काहीच नाही. आणि अ, स- डोंबिवलीतील सर्वात मोठ्या मूर्त्या ह्या गोग्रासवाडीमधल्याच असतात. त्या पाच सहा म- प्रतिष्ठित गणपती ते डोंबिवलीतले आहेत. अ, परंतु त- सर्व जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो कामच करत नाही. तुम्ही बघाल संपूर्ण धुळीचे लोट संध्याकाळच्या टायमाला जेव्हा पब्लिक आवर असतो तेव्हा लोट उठताना लोकांच्या घरामध्ये धूळ जाते, त्याच्यामुळे श्वसनाचे आजार आजार जडण्याची शक्यता आहे. म्हणून आज उपायुक्तांना बोलवून आज त्यांना सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर हा रस्ता करा. त्यांनी आश्वासन दिलं की आज पॅचिंग करताना दिवाळीनंतर अ, कॉन्क्रीटचं काम चालू करू. परंतु आता अ, आज काय होतं रात्री ते बघावं लागेल, नाहीतर मग आम्हाला उग्र आंदोलन करावं लागेल. आम्ही अनेक वर्षापासून हा वॉर्ड तुम्ही बघितलं तर अ, कुठे तुम्हाला साधा कागद सुद्धा पडलेला दिसणार, परंतु मागील महिना दोन महिन्यापासून जेव्हा हे नवीन कॉन्ट्रॅक्ट दिलाय तेव्हापासून संपूर्ण वॉर्डामध्ये कचरा साचलेला आहे आणि त्याच्यावरती कोणी लक्ष देत नाही. म्हणून आयुक्तांची आज भेट घेऊन त्यांना सांगितलं की अशी परिस्थिती तुम्ही लवकरात लवकर याच्यावरती उपाययोजना करा. प्रमुख मुद्दा कचऱ्याचाच आहे. नाही उचलला जात, त्यांना अजून माहित नाही. कचरा उचलला त्यांची फक्त गाडी येऊन येते, परंतु रस्ते जे साफ करावे लागतात त्यांच्याकडे मॅन पॉवर नाही, त्याच्यामुळे तो कचरा तसाच पडून राहतो. अनेक दिवस दोन दोन तीन तीन दिवस एका ठिकाणी कचरा राहतो. त्याच्यामुळे आयुक्तांना आज बोलावलं, आयुक्तांनी स्वतःहून पाहणी करून गेले.